हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही जातोय साने चौकामध्ये, थोडीशी खरेदी करायची होती, कपडे वगैरे थोडेसे घ्यायचे, म्हणजे जास्त नाही, एखादी साडी किंवा ड्रेस असं काहीतरी घ्यायचं आहे. तर तुम्हाला पण आज साने चौक दाखवते. तर चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग इशू आणि शौर्य गेले खाली, आता मी पण जाते आणि तुम्ही पण चला बघा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू. तर आता निघालो आम्ही जायला, म्हणजे साने चौकामध्ये जायचं आहे. तिथं कप कपडे चांगले भेटतात म्हणून जातो इतक्या लांब. मला साड्या घ्यायच्या होत्या, भाभीला पण दोन तीन ड्रेस घ्यायचे मुलांसाठी. तर निघालो आता. तर इशू आणि शौर्य गेले खाली आणि मी पण आता जाते आणि भाभीची वाट बघतो आणि त्याच्यानंतर रोडावर तर जावं लागेल थोडंसं रिक्षा बघण्याकरिता. रिक्षा भेटली का रिक्षात बसून डायरेक्ट साने चौकात जाऊ. आणि मग साने चौकात आता आम्ही निघालो आहे. साने चौकात जायला रिक्षा पण भेटली लगेच रोडावरती गेल्यावरती. आणि रिक्षा पण थोडासा व्हिडिओ केला. जोया बघा आणि शौर्य बघा पाठीमागं डिक्कीत जाऊन बसलाय. तर आता साने चौकात पोचल्यावरती दुकान वगैरे मी तुम्हाला दाखवते कसे आहेत आणि आम्ही काय काय खरेदी करणार आहे ते पण. तर रिक्षामध्ये आता इशू, शौर्य आणि जोया, अफरोज आणि भाभी आहे, मी पण आहे. तर सगळे बसतात, बघले बघतात कसे बघा. तर गेल्यावरती तिथं आता दुकान वगैरे दाखवते. तर चला मग. तर आता साने चौकामध्ये आम्ही पोचलो आहोत आणि दुकान वगैरे तुम्हाला दिखत दिसतच असतील सगळे कपड्यांची. उतरल्यावर ते हे तर R K collection, R A कलेक्शनमध्ये आम्हाला जायचं आहे. तर दुकान आताच उघडलं आहे, दहा वाजलेत आता, म्हणजे सव्वा दहा झाले असतील, दुकान आताच उघडलं आहे. आणि ते बाबा आहेत ते दुकानाच्या बाहेर त्यांचं ते लावलेलं व वगैरे म्हणजे कपडे अटकवतात त्याच्यात अँगर वगैरे ते सगळं काढतच होते. आणि आम्हीच गेलो तिथं आणि पहिली बहुणी भाभीच्या हातानेच झालेली आहे दुकानवाल्याची. तर आता आतमध्ये दाखवते तुम्हाला, किड्स वेअर आहे इथं, फक्त किड्सचे कपडे मिळतात, फक्त लहान मुलांचे, मुलींचे वगैरे कपडे आहेत. ते टॉप वगैरे आहेत मुलींसाठी, रोज डेली यूज करायला सुद्धा चांगले आहेत, कुठं या जायला पण बरे आहेत, खूप छान आहे टॉप वगैरे. हे बघा कॉटनचे फ्रॉक आहेत लहान मुलींसाठी दोन अडीच वर्षाच्या. आणि इथं म प्लाझो वगैरे आहेत <laughs> मुलींचे लहान, खूप छान आहे कपडे.
तर वरती पण बघू शकता, पूर्ण ड्रेस पाहिजे असला तर ड्रेस पण मिळतो, पूर्ण दाखवतात ते अंकल तिथचे. आणि इथं ह्या साईडला आणि इकडच्या बाजूला आहेत म्हणजे मुलांचे हे जे कॉटनचे मॅक्सी वगैरे आहेत, मुलींचे कॉटन फ्रॉक. कारण उन्हाळा लागला आहे तर कॉटनचे कपडेच आजकाल म्हणजे म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण कॉटनचे कपडेच मुलांना घालतो, कारण त्याच्यामध्ये जास्त गरम होत नाही म्हणून. तर हे कॉटनचे फ्रॉक आलेत, तर मला पण इशूसाठी घ्यायचा होता, पण मी नाही घेतला कारण खूप महाग सांगत होते. आणि हे बघा, शौर्याला पण घ्यायचं होतं, पण शौर्याला पण त्याचे पप्पा इशूला आणि शौर्याला आणणार आहेत. तर मी गेल्यावरती खूप गडबड होत होती, कारण शौर्याला कपडे बघून वाटत होतं मम्मी हा घे तो घे ड्रेस, खूप छान आहे. हे किड्स वेअर आहे फक्त, kids wear R M collection. तर इथं आता सध्या तर ह्या काकांनी एकट्यानेच दुकान उघडलं होतं, पण भरपूर मुले वगैरे पण आहेत कामाला. आणि भाभीला पण खूप छान ड्रेस मिळाले इथं, म्हणजे इशू जोयासाठी फ्रॉक घेतला त्यांनी आणि अप्रोचकरिता पण ड्रेस घेतला आहे. तर इथं त्यांना ड्रेस आवडत नव्हता तेवढा खास, मग आम्ही नेक्स्ट दुसऱ्या दुकानात पण गेलतो, मग तिथनं मग त्यांनी ड्रेस घेतला, इथनं नव्हता घेतला. त्यांना अप्रोचसाठी अरमानी पॅन्ट पाहिजे होती आणि अरमानी पॅन्ट इथं नव्हती, जीन्स होत्या आणि जीन्स त्यांना नाही पाहिजे होती, कारण आता उन्हाळा लागला आहे, खूप गरम होतं जीन्समध्ये, मुलांना तेवढं हे नाही कम्फर्ट नाही भेटत म्हणून मग त्यांनी नाही घेतली. पण आजोयाचा फ्रॉक इथनंच त्यांनी घेतला. खूप कपडे होते, शौर्य बघून खूप खुश होत होता, तुम्ही बघा तिथं कसा करतोय तो. आणि जोया इशू म्हणजे इशूला पण खूप आनंद होत होता, तो फ्रॉक मागत होती पण तो तिच्या मापात पण नव्हता आणि दुसरी साईज पण नव्हती त्याच्यात, आणि खूप महाग सांगत होते ते काका. मग मला वाटलं दुसरीकडनंच घेईन, मग तिचे पप्पा बोलले का जाऊ दे मी घेऊन येईन नंतर, मग राहू दिला मी, कारण आता उन्हाळा लागला आहे, भरपूर उन्हाळ्याचे कपडे वगैरे येतात मुलांचे, तर घेऊ मग नंतरच कधीतरी आता. तर खूप मुलांनी पण एन्जॉय केलं. आणि इथं आम्ही कपडे घेतले, त्याच्यानंतर आम्ही गेलो समोसे खायला. आम्हाला समोसे खूप आवडतात <laughs> मुलांना पण. मग तिथे समोसे वगैरे खाल्ले थोडेसे बसून साईडला, कारण तिथं काउंटर स्टँडिंग काउंटर होतं, म्हणजे उभं राहून खायचं. मग तिथं आम्ही नाही खाल्ले, तर आम्ही साईडला बसलो होतो. साईडचं दुकान बंद होतं, ए टी एम होतं, ए टी एम बंद होतं, तिथं पायऱ्या होत्या समोर आणि सकाळी सकाळी सावली होती, मग काय हरकत आहे बसून खायला. तिथं सावली होती, तिथं बसून आम्ही समोसे वगैरे खाल्ले. मग निघालो इथनं आम्ही आणि गेलो साड्यांच्या सेलमध्ये. मला साडी घ्यायच्या होत्या, दोन तीन साड्या घ्यायच्या होत्या, पण इथनं मी दोन साड्या घेतल्या, खूप छान होत्या, रेंज पण खूप छान होती, म्हणजे एकशे तीस एकशे तीस रुपयाला पण साडी होती वापरण्यासारखी, त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस नव्हता. खूप छान साड्या होत्या आणि मी पण घेतल्या त्यां त्यातनंच साड्या, एकशे तीसवाली पण घेतली आणि अडीचशेवाली पण मी घेतली, म्हणजे बघण्याकरता कशी निघते अगोदर दोघी साड्या, मग नंतर मी परत घेणार आहे. तर खूप मुलांनी एन्जॉय केला आज. त्याच्यानंतर आम्ही परत एका दुकानामध्ये गेलो, सेल होतं तिथं पण, ते इथं म्हणजे दुका घरातलं सामान सामान वगैरे होतं, जसं की डबे वगैरे, असं बारीक बारीक चाकू सुऱ्या ते सगळं असं होतं. तिथनं आम्ही काही घेतलं नाही आता. आणि मग आम्ही डायरेक्ट घरी जायला निघालो, रिक्षात बसलो. तर खूप मज्जा केली. तर हे साड्यांचं दुकान पण खूप छान आहे, पण मी साड्यांच्या दुकानाचं नाव नव्हतं बघितलं, डायरेक्ट मी सेलमध्ये गेली. सेल होता हा आणि सेल होता तिथं जे ब्लाऊज पीस होतं ते डिफेक्टिव्ह पीस होतं कंपनीमधूनच, म्हणून त्यांनी एकशे तीस रुपयाला साडी सेलमध्ये लावली होती. आणि खूप अडीचशे अडीचशे एकशे तीस रुपयाला खूप चांगल्या चांगल्या साड्या होत्या, तुम्ही बघू शकता, मला लय आवडल्या.
तर आता आम्ही इथनं निघालो, इथं आलो. हे पण सेलच आहे, इथं पण कपडे आणि सामान सगळं मिक्स आहे. खूप छान, खूप मोठं सेल आहे. तर साने चौकामध्ये खूप मोठे मोठे दुकानं आहेत तिथं घ्यायला. भाव वगैरे पण आपला जिथं कमी मिळेल तिथंच घ्यायचा. तर इथनं आम्ही डायरेक्ट रिक्षात बसून घरी गेलो आणि घरी गेल्यावरती मी तुम्हाला दाखवते साड्या वगैरे कशा आहेत त्या. तर पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा. तर आता आम्ही रिक्षा केली स्पेशल आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मस्तपैकी थंडगार पाणी वगैरे पेलो थोडं आणि इशू शौर्याने आईस्क्रीम घेतली होती, आईस्क्रीम चोकोबार ice cream ते खाल्ली त्यांनी. मी कलिंगड आणलं आहे आणि आता ते आम्ही व्यवस्थित मस्त बसून खातो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी साड्या दाखवते, साड्या वगैरे कशा आहेत ते. तर चला मग साड्या बघा.
तर बघा मी साने चौकात गेली होती, तर मग ह्या साड्या मी घेऊन आले. दोन दोन साड्या घेतले, मला रोज वापरायला पाहिजे रोजसाठी. तर ही बघा, ही एक आहे, ही दोन कलरमध्ये, आकाशी कलर आणि याच्यात, आणि खूप अशी म्हणजे अशी खूप नरम आहे, एकदम स्मूथ आहे. तर मला ही साडी पण आवडलेली आहे आणि ही ही साडी इशिताची पसंत आहे, माझ्या इशूची, आणि ही मला आवडली होती. तर ही बघा, थांब रे शौर्य. तर ही अशी आहे. तर आता ही बघा, ही अशी साडी आहे आणि ही पण लय नरम आहे, खूपच नरम साडी आहे आणि मस्त आहे. इशिता धरून उभी राहा. तर बघा मी तुम्हाला आता इशूला दाखवायला लावते, म्हणजे उभी राहा इशू, पकडू सरक रे बाबू शौर्य. तर ही बघा अशी आहे ही साडी आणि खूप मस्त आहे, लय नरम आहे. आणि इशू कापड कसा आता उन्हाळा लागत चाललाय, म्हणजे उन्हाळा लागलाच आहे. शौर्य तू ही दाखव बाबू, उठ, हे वाला दाखव. तर शौर्य दाखव दे, शौर्याला दाखव दे, शौर्याला दे ना, उठ रे उभा रे. तर आता एक साडी तुम्हाला शौर्या दाखवेल. तर हिचा कापड पण नरम आहे. तर ही बघा, ही आहे एक उलटी पकडली आहे. तर साड्या दाखव ना, मी डिझाईन दाखवते, सोड. तर साड्या दोन्ही पण खूप छान आहे. आणि एक साडी ही आहे आकाशी रंगाची, तरी साडीवरनं पूर्ण प्लेन आहे आणि थोडीशी अशी छापील डिझाईन त्याच्यावरती आणि खाली अशी पांढऱ्या रंगाची बॉर्डर. तर याच्यावरती पांढरा ब्लाऊज आणि याच्यावरती काळा ब्लाऊज मी शिवणार आहे. खूप छान साड्या आहे दोन्ही पण, मला लय आवडल्या.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि काही प्रश्न असला तर कमेंट करून नक्की विचारा. चला तर मग अशाच एक सुंदरशा व्हिडिओमध्ये भेटूया नंतर. तोपर्यंत बाय बाय.